नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. आज खानापूर नगरपंचायत येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ सुमनताई पाटील यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. भारतीय प्रजासत्ताक शहात्तराव्या दिनानिमित्त खानापूर शहरातील विविध कार्यालय, शाळा, महाविद्यालय, नगरपंचायत कार्यालय येथे मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी खानापूर घाटमाथ्याचे युवा नेते माननीय श्री सुहास नाना शिंदे, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी श्रीमती सोनाली यादव मॅडम, नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी संग्राम नार्वेकर, अजिंक्य पाटील, खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ सुमनताई पाटील, उपनगराध्यक्षा सौ सुवर्णाताई कांबळे, गटनेत्या सौ मेघना हिंगमिरे, बांधकाम सभापती सुनील सोन्याबापू मंडले, आरोग्य सभापती सौ जयश्री मंडले, पाणीपुरवठा सभापती सौ चंदना भगत, नगरसेवक डॉक्टर उदयसिंह हजारे, नगरसेविका सौ मानकाबाई ठोंबरे, नगरसेवक रोहित त्रिंबके, नगरसेविका सौ लता माळी, नगरसेवक राजेंद्र माने, नगरसेवक सुहास ठोंबरे, गटनेते मारुती भगत, नगरसेवक आनंदकुमार जंगम, नगरसेवक यशवंत तोडकर, स्वीकृत नगरसेवक बद्रीनाथ गिड्डे, नगरसेविका श्रीमती पुष्पलता माने, नगरसेविका सौ जयबुन पिरजादे, स्वीकृत नगरसेवक खंडू मंडले, खानापूर नवभारत सोसायटीचे चेअरमन बलराज माने, दा दादा भगत, उमेश धेंडे, राजन पवार, रवी किरण हिंगमिरे, स्वप्नील मंडले, ओंकार पाटील, अवधूत कोरे, हर्षवर्धन माने तसेच खानापूर शहरातील सर्व पत्रकार बंधू, खानापूर नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी, खानापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी पंचवीस जानेवारी रोजी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमधील विजेता झालेला विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींचा, त्याचबरोबर सामाजिक, कला, क्रीडा, शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा आकर्षक ट्रॉफी व प्रशस्तीपत्रक देऊन खानापूर नगरपंचायत खानापूर यांच्यामार्फत मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात आला. खानापूर शहरातील मातोश्री वेणुताई चव्हाण विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यावेळी लेझिम पथक सादरीकरण केलं होतं. तर खानापुरातील महात्मा गांधी विद्यालयाच्या एनसीसी कॅडेट कोर बटालियनच्या विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींनी यावेळी परेड केली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.